नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बेईमान सरपंचासह वरिष्ठ लिपिकाने एका इमानदार कर्मचाऱ्याचा बळी घेतल्याची घटना माजलगाव तालुक्यात घडली असून या प्रकरणी 4 जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की लोणगाव तालुका माजलगाव येथील ग्रामसेवक रवींद्र सर्जेराव पवार वय 35 राहणार भाटवडगाव वस्ती हे दिनांक 21/2/2024 रोजी राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले होते. या प्रकरणी माजलगाव शहर ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद घेत असताना मयताचे भाऊ सुनील सर्जेराव पवार वय 30 वर्ष राहणार बारवतांडा राजेवाडी तालुका माजलगाव यांनी दिलेल्या तक्रारमध्ये मागील एक महिन्यापूर्वी माझा भाऊ रवींद्र पवार याने मला व माझ्या कुटुंबियातील आम्हा सर्वांना तसेच माझे मामा सिद्धेश्वर दुधा राठोड असे आम्हा सर्वांना सांगितले की मला लोणगावाचे सरपंच नारायण निवृत्ती राऊत, ग्रामपंचायत सदस्य आसाराम बाबासाहेब आल्हाट, ग्रामपंचायत ऑपरेटर आगे व वरिष्ठ लिपिक सिद्दीकी वारंवार त्रास देत असून माझा मानसिक छळ करीत आहेत. मी ग्रामपंचायतीचे कायदेशीर कामकाज करीत असताना वरील 4 व्यक्ती मला जीवे मारण्याच्या धमक्या देऊन तसेच माझे कुटुंबियाचे बरे वाईट करण्याच्या धमक्या देऊन माझ्यावर दबाव टाकून कुठल्याही बेकायदेशीर कागदपत्रावर बळजबरीने सह्या घेतल्या आहेत. म्हणून माझी या 4 लोकांविरुद्ध तक्रार आहे. या प्रकरणी माजलगाव शहर ठाण्यात सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत ऑपरेटर व वरिष्ठ लिपिक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माजलगाव शहर करीत आहे.
काय नाही, युट्यूबला रेकॉर्डिंग लावायचे आहे, त्यांचं जे म्हणणं आहे ते त्याच्यासाठी त्यांना कॉल केलं.
हं. बर.
या फिर्याद तुम्ही सगळी वाचली, 306 दाखल झाला वाटतं त्यात.
बर. बर.
काय प्रकार आहे आणि कशी घटना आहे?
हो हो हो. घटना अशा प्रकारची आहे की म्हणजे महाडला होता तो अगोदर. महाडवरून इथं बदली करून आला जिल्हा बदली अंतर्गत.
बर.
आल्याच्या नंतर त्याला ते ग्रामपंचायत देण्यात आली लोणगाव म्हणून, माजलगावच्या अंतर्गत.
हो हो हो.
हम्म. आणि <clears throat> कामकाज चालू असताना ते तिथले जे सरपंच वगैरे आहे, सरपंच सदस्य, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, तिथले जे ऑपरेटर असतील, कॉम्प्युटरचे ऑपरेटर आणि पंचायत समितीमधला एक कर्मचारी आहे.
बर. वरिष्ठ लिपिक.
कर्मचारी, ते नावासहित सांगतो तुम्हाला, सिद्दीकी म्हणून.
हो हो हो
तर त्यांना म्हणजे मानसिक त्रास देत होते ते सारखं, म्हणजे कोणत्या डॉक्युमेंटवरती सह्या वगैरे करा वगैरे, त्यांची त्यांची जुनी कामं होती ना त्यांची पेंडिंग.
हो. हो.
त्यांची जलजीवनचे असतील किंवा इतर कोणते असतील.
हो.
त्यांच्यावरती दबाव टाकून ह्याच्यावरती सह्या करा वगैरे असं ते म्हणायचे.
बर.
तर हे हे जे आहे ते त्यांनी सगळ्यांना सांगितलं होतं घरामध्ये. वडील असतील, यांचे भाऊ असतील, मी स्वतः त्याचा मामा आहे.
बर. बर.
मला पण त्यांनी सांगितलं होतं बऱ्याच वेळा. मी म्हटलं ह्याच्यावरती सोल्युशन आहे, होऊ शकतंय.
हो.
हम्म हम्म हम्म.
तर बेकायदेशीर कामावर ते सह्या घेत होते असं आहे.
तर बिलकुल बिलकुल बेकायदेशीर जे असतील त्यांच्या ह्याच्यावर.
आणि त्यांना बेकायदेशीर करायचं नव्हतं.
नाही नाही, नाहीच ना. आता फक्त हे चालतंय फक्त आपल्या आपल्या भागामध्ये.
हो हो. हो, आपल्या भागामध्ये.
बाहेरच्या ते रत्नागिरी, रायगड, त्या कोकण भागामध्ये हे चालत नाही आणि तिकडून आलेला होता तो.
हो, आणि 2च महिने झाले का बीडला बदली करून?
2 महिने आज झाले होते. एक 15-20 दिवस त्याला काही म्हणजे असं पंचायत समितीलाच होता. नंतर त्याला गाव दिलं होतं ते ग्रामपंचायत.
बर.
हम्म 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 हम्म.
आणि फिर्यादी आता त्यांचे भाऊ आहेत का ते सख्खे?
फिर्यादी सख्खे भाऊ आहेत.
बर. आणि लग्न वगैरे झालेलं मूलबाळ काही?
हो हो, लग्न झालेलं आहे. दोन मुलं आहेत छोटे छोटे.
बर.
हम्म.
ओके.
बरं.
Thank you.
चालतंय, ओके.
Okay.
ठीक आहे. हो.